नमस्कार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत आपल्या आयुष्यातील प्रगतीला अडथळा ठरणाऱ्या चार मुख्य वाईट सवयी ज्या आपल्याला आजपासूनच सोडायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची पहिली वाईट सवय म्हणजे ओव्हर थिंकिंग. काही लोक पास्ट आणि फ्युचरचा दिवस रात्र विचार करत बसतात. त्यांच्या डोक्यात फक्त तेच सुरू असतं. या फालतू विचारांमुळे इतर कोणत्याही कामात ते लक्ष देऊ शकत नाही आणि इतर कोणत्याही कामात त्यांचं मन सुद्धा लागत नाही. दुसरी वाईट सवय म्हणजे दुसऱ्यांना इम्प्रेस करण्याचा विचार करणं. काही लोकांचं ना अर्ध आयुष्य दुसऱ्यांना इम्प्रेस करण्यातच निघून जातं. काही गरज नाहीये. तुम्हाला आवडतंय तसं राहा, तुम्हाला वाटतंय तसं जगा, खुश राहाल. तिसरी महत्वाची वाईट सवय म्हणजे चुकीच्या वेळी चुकीच्या लोकांबरोबर वाद घालणे. बघा, तुम्ही कितीही कोणाला समजवण्याचा प्रयत्न केला तरी ते तेच समजतात जे त्यांना समजायचंय. मूर्ख लोकांना समजवण्याचा प्रयत्न करून ते जर समजले असते तर श्रीकृष्णाने कधी महाभारत घडूच दिलं नसतं. चौथी वाईट सवय म्हणजे दिवस रात्र मोबाईलवर स्क्रोलिंग करणं. बघा, तुम्ही जर दिवस रात्र सोशल मीडिया स्क्रोल करत बसाल आणि त्यात तुमचा जर वेळ घालवाल तर एके दिवशी तुम्ही सुद्धा असेच स्क्रोल होऊन जाल. तेव्हा आजच या चार वाईट सवयी सोडा व प्रगतीच्या दिशेनं जोरदार वाटचाल करा.